ब्रेकनंतर एक महत्वाची बातमी. आज कॅबिनेट मीटिंगमध्ये पोलिसांच्या बदल्यांच्या हक्कावरून आज आर आर पाटील आणि मुख्यमंत्र्यांमध्ये खडाजंगी झाली आहे. बदल्यांचे अधिकार नसतील तर खातच नको, मी दुसरं खातं घेईन असं आर आर पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना ठणकावून सांगितलंय. एकूणच मुख्यमंत्र्यांच्या कामावर आर आर पाटील यांनी संताप व्यक्त केलाय. बदल्यांचे अधिकार नसतील तर गृह विभागाला मंत्री कशाला ठेवता असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. एनसीपीचा हा आक्रमक पवित्रा पाहिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी मात्र नमती भूमिका घेतली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, कॅबिनेटमध्ये नेमकं काय झालं?
पोलिसांच्या बदल्या या संदर्भात हा विषय आला होता. मात्र अधिकाऱ्यांच्या बदल्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी ठाम भूमिका घेतलेली आहे की जे कोर्टाचे सर्वोच्च न्यायालयाने जे सांगितलेले आहे, हायकोर्टाने जे सांगितलेले आहे त्यानुसार तरी डीजीकडे अधिकार देण्यात आलेले आहेत बदल्यांचे SP पर्यंत आणि त्यानंतर ते मुख्यमंत्र्यांकडे देण्यात आलेले आहेत. हे सांगितल्यानंतर आर आर पाटील यांनी संताप व्यक्त केलेला आपल्या शब्दामध्ये की जर अधिकारच आमच्याकडे बदलायचे नसतील तर मंत्री तरी कशाला ठेवायचे आणि ताबडतोब माझं खातं काढून घ्या, ताबडतोब मला दुसरं खातं द्या, मला गृह खात्यावर काम करायची अजिबात इच्छा नाहीये, अशा शब्दामध्ये, परखड शब्दामध्ये राष्ट्रवादीने आक्रमक पवित्रा घेतलेला. निर्णय घेणं होत नाहीये मुख्यमंत्र्यांना सुद्धा आणि अधिकाऱ्यांच्या बदल्याचे फक्त अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे आणि त्यानंतर डीजीकडेच कसं काय असं असेल तर मग गृहमंत्र्यांनी करायचं तरी काय, त्यापेक्षा खातंच नको आणि बाकीचं कोणतंही संकट नको. त्यामुळे मला ताबडतोब हे खातं, गृह खातं रिलीव्ह करावं अशी सुद्धा मागणी केली. आणि अजित पवार यांच्याकडे आर आर पाटील यांनी सांगितले की मला दुसरं खातं द्यावं, मात्र गृह खात्यावर आपली काम करायची अजिबात इच्छा नाहीये. प्रखर नाराजी, संताप आर आर पाटील यांनी व्यक्त केला. तब्बल 15 ते 20 मिनिट आर आर पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, त्याचबरोबर टीकाही केली, बोचरी टीकाही केली. त्यानंतर मात्र जो सूर बदलला मुख्यमंत्र्यांचा, तरी सुद्धा 15 ते 20 मिनिट मुख्यमंत्री आपल्या म्हणण्यावर ठामच होते. कोर्टाच्या, न्यायालयाच्या विरोधामध्ये कोणताही निर्णय घेऊ शकत नाहीत अशी भूमिका घेतली होती. त्यानंतर मात्र सरकार आपल्या अधिकार कक्षेमध्ये काहीतरी करू शकतं, कायद्यामध्ये सुधारणा करू शकतं असं आर आर पाटील यांनी सांगितलं. आणि त्यानंतर मग ऑर्डिनन्स काढून, आपण वटहुकूम काढून, अध्यादेश काढून या संदर्भाचे काही नियम टाकून घ्यावे आणि गृह विभागाकडे बदलीचे काही अधिकार द्यावे अशी मागणी आर आर पाटील यांनी केली.
जी नक्कीच.
त्या मागणीला मात्र मग मुख्यमंत्र्यांनी दुजोरा दिला. मात्र आज पूर्ण कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये आर आर पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची मोठ्या प्रमाणात खडाजंगी झालेली आहे याच मुद्द्यावर.
जी, धन्यवाद रामराजे एकूणच माहितीबद्दल. आज कॅबिनेट मीटिंगमध्ये मुख्यमंत्री आणि आबांमध्येही खडाजंगी झाली. पोलिसांच्या बदल्यांच्या अधिकारावरून ही खडाजंगी मुख्यमंत्री आणि आबांमध्ये झालेली आहे. पाहूयात पुण्यातली बातमी.